नमस्कार, आपण पाहताय महर्षी डिजिटल न्यूज, महापर्व न्यूज. सकाळ सकाळ अकलूज परिसरात एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. रुपाली पाईप्स अँड मशिनरी या दुकानाला भयंकर आग लागली. आपल्या सोबत त्या अ, दुकानाचे ओनर आहेत. भाई, काय सांगतात सकाळ सकाळ आज?
रात्री पहाटेच्याला साडेचार पाच वाजता आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किट झालं का काय झालं ते काय कळत नाही. किती नुकसान झालं ते बी कळत नाही. सगळं संपूर्ण जळून खाक झालेलं आहे सगळं, काही राहिलेलं नाही दुकानामध्ये.
काय कशामुळे आग लागली, काय अंदाज?
शॉर्ट सर्किट झाला असेल असं म्हणतेच बाकीचं, पण अजून ते कळलेलं नाही. विजल्याशिवाय कळणार नाही. आग विझवल्यावर सगळं कळणार आहे. अजून तर काय तसलं बघितलेलं नाही. चालू आहे, आग विझवायचं चालू आहे सगळं.
काय घरात कोण कोण होतं त्यावेळेस? काय घरात
घरात मी, मा माझा मुलगा, त्यांची मंडळी, ल लहान लहान दोन मुलं होते. आम्ही मागचा दरवाजा तोडून बाहेरनं तिकडून मागणं निघालो बाहेर आणि पुढं आग लागलेली, गाडी जळालेली आहे, पूर्ण सगळं जळालेलं आहे. फोर व्हीलर बी दारात होते, ती बी जळून गेलेली आहे.
साधारणपणे किती वाजता आग लागली असेल आणि तुम्हाला किती वाजता कळलं?
आम्हाला साडेपाच वाजता कळालं. सा आग आग साधारण तीन साडेतीन वाजता लागलेली असेल असं अन म्हणतात सगळेजण, चर्चा आहे.
किती गाड्यांचं नुकसान झालंय, घरातल्या मालमत्तेचं किती नुकसान झालंय, काय अंदाज सांगताय?
अंदाज तसं सांगता ना, पन्नास एक लाखाच्या पुढनं ते नुकसान झालेलं असेल ते सगळं. गाडी बिडी.
आता आम्ही पाहिलं दोन तीन गाड्या जळाल्यात, कोणती कोणती गाड्या जळाल्यात ते सांगताय?
होंडा सिटी एक जळाली, ओला गाडी एक आहे, टू व्हीलर एक आहे. अजून शेजाऱ्याचं बी बरंच नुकसान झालेलं आहे. दुसऱ्या शेजाऱ्याच्या बिल्डिंगला आग लागलेली आहे, मंदिरच्या बिल्डिंगला आग लागलेली आहे तिथे.
घरात कोणाला काही इजा वगैरे झालेली काय?
तसं नाही काय कुणाला द दगाफटका काय झालेलं नाही, कुणाला लागलेलं नाही, काय नाही.
तर ज्यावेळेस तुम्हाला कळालं त्यावेळेस बाहेरच्यांनी कळवलं का तुम्हाला आतमध्ये कळालं?
नाही, बाहेरच्यानं कळालं, आम्हाला नव्हतं कळालं.
बरं, कशा पद्धतीने तुम्हाला रेस्क्यू करण्यात आलं? कोण पहिल्यांदा आलं? तुम्ही पहिल्यांदा कोणाला कॉन्टॅक्ट केला?
शेजारची मामा कंपनी हे सगळे पहिल्यांदा आले, त्यांना मंदिराची शिडी आणून त्याचं ग्रिल तोडून आम्हाला बाहेर काढलं त्यातनं.
पोलीस यंत्रणा असेल, अग्निशामक दल तातडीने हजर झालं तुम्ही कॉन्टॅक्ट झाल्यानंतर का ते अगोदरच आलते?
नाही नाही, ते नंतर आले. जवळजवळ ते एक अर्ध्या पाऊण तासात आलेच, तासात आले साधारण सहा वाजता सगळी आली गाडी इथे आग विझवायला
तर नगरपालिकेच्या वतीनं आग विझवण्यासाठी
आले, त्यांची बी आली गाडी आली.
अजूनही आग धगधगते, नेमकं काय किती नुकसान झाले तुम्हाला? अत्यंत वेदना होत असते.
तसं आग आग आता तिचं नुकसान बघितल्याशिवाय कळणारच नाही ना. मोजले मोजमाप झाल्याशिवाय बघितल्याशिवाय काहीच कळणार नाही.
चालतंय.
ठीक आहे.
पाच वाजता सहकार महर्षी कारखान्यावर माणूस सांगाले की बाबा असे असे आग लागले. त्यानंतर आमची सहकार महर्षी कारखान्याची गाडी अकलूजमध्ये आले आणि आल्यानंतर विझवण्याचे काम चालू केलं आणि बँक बी पेटली होती, ती बँक बी विजवली आणि चार माणसं आत होते, ते माणसं बी तडफडून बाहेर बाहेर काढले.
हा, किती गाड्या झाल्या आतापर्यंत पाण्याच्या?
आतापर्यंत सहकार महर्षीच्या पाचवी गाडी भरून आली आणि शिरपूरचे एक दोन झाल्या आणि अकलूज नगरपालिकेत जवळजवळ वीस बावीस टँकर झाले ते आणि दुसरी कुठले शंकर सहकारचं तीन झालं आणि चौथा बारा गेला.
बर. बर.
किती लोक या यंत्रणेत सहभागी आहेत तुमच्या सगळ्या विझवण्यात?
आमच्या सहकार महर्षीचे तीन लोक एकंदर ह्यात सहभागी आहेत आणि अकलूज नगरपालिकेची वेगळी आहे ते.
कशी परिस्थिती, तुम्हाला किती वाजता कळालं आणि तुम्ही किती वाजता हजर झाला?
आम्हाला पाच वाजून पाच मिनिटांनी कळालं, त्यानंतर आम्ही लगेच इथं सहा दहा मिनिटात इथं आलो.
दहा मिनिटात
कसं होती त्यावेळेची परिस्थिती?
पूर्ण सगळे आगच होती, पूर्ण पूर्ण जाळ होता.
लोकांना कसं रेस्क्यू केलं, बाहेर कसं काढलं लोकांना? आधी जर
पाठी मागून काढलं, मागं जेसीबी लावून ओढून काढलं.
पाठी मागून जे सी बी लावल्या, पुढं काढल्या जे सी बी हे करून.
जेसीबी न ओढून
किती माणसं होती?
बे चार चार चार
चार माणसं, चार चार हा, दोन
दोन बारकी मुलं,
हां चार होते.
लहान मुलं होती आणि
हां, दोन.
आणि मोठे दोन दोन.
मोठे दोन होते. हो.